सिडकोतील पवननगर भागात बुटामध्ये तस्कर जातीचा साप आढळून आला आहे. पवननगर भागात पतंग दुकान आहे. या दुकानाबाहेर दुकानदाराने आपले बुट काढले होते. त्याच बुटाकडे अचानक लक्ष गेले व त्या बुटामध्ये काहीतरी शिरताना त्यांना दिसले. त्यांनी बघितले असता त्यामध्ये तस्कर जातीचे बिनविषारी सापाचे पिल्लू दिसले. त्यांनी तात्काळ सर्पमित्राला बोलवून त्या सापाला पकडून दिले व निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले.
हा तस्कर जातीचा बिनविषारी साप आहे. सुमित भाऊ पगारे यांच्या बुटामध्ये सापडला. आता आपण याला निसर्गाच्या सानिध्यात सोडून देणार.
नागरिकांनी आपले बुट्ट तपासून घालावेत. याआधी अशा अनेक घटना घडल्या आहेत असे आवाहन केले. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.